श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 340. उपशम प्रकरण, सर्ग 19. पुण्य आणि पावन यांचे आख्यान. वसिष्ठ पुढे म्हणाले, राघवा, हा माझा बंधू नव्हे ह्या कथाप्रसंगाने दोघा ऋषीपुत्रांचा गंगा नदीच्या तीरी झालेला प्राचीन संवादरूप इतिहास सांगतात. तो आश्चर्यकारक आणि पावन संवाद मी सांगतो ते ऐक. ह्या जम्बूद्वीपाच्या एका भागात लहान लहान डोंगरांनी वेढलेला आणि अरण्याने सुशोभित झालेला महेंद्र नामक एक पर्वत आहे. त्या पर्वतावरील कल्पवृक्षाच्या छायेत मुनी आणि किन्नर विश्रांती घेत असतात. जणू काही ब्रह्मलोकापर्यंत जाऊन पोहोचलेल्या त्या पर्वताच्या रमणीय शिखरावरील गुहांमध्ये राहणाऱ्या मुनींच्या सामघोषाच्या प्रतिध्वनीमुळे तो महेंद्र पर्वतच गायन करीत आहे असे वाटते. अशा त्या महेंद्र पर्वताच्या एका विस्तीर्ण रत्नशिखरावर मुनींनी स्नानपानाकरिता स्वर्गंगा उतरवली होती. सुवर्णतट असणाऱ्या आणि पुष्पवृक्षांनी गजबजलेल्या त्या मंदाकिनीच्या तीरावर मूर्तिमंत तपाप्रमाणे दिसत असलेला व परमात्मबोध झालेला दीर्घतपा नावाचा तपस्वी राहत असे. आपल्या भार्येसह नदीच्या काठी राहणाऱ्या दीर्घतपाला पुण्य आणि पावन नावाचे दोन सुंदर पुत्र होते. राघवा, अशा स्थितीत काही काळ लोटल्यावर त्या मुनीचा ज्येष्ठ आणि सर्व गुणांनी श्रेष्ठ असलेला पुण्य तत्वज्ञान संपन्न झाला. परंतु पावन अर्धवट उमललेल्या कमळाप्रमाणे अपूर्ण ज्ञानी राहिला व परमपदापर्यंत न पोहोचल्यामुळे अधांतरी राहिला होता. मनुष्य जीवनाची 100 वर्षांची मर्यादा पूर्ण होताच दीर्घतपाची देहलता क्षीण झाली. तेव्हा प्राण्यांनी भरलेल्या आणि जरामरणादिकांनी ग्रासलेल्या या संसाराची प्रीती त्याग करून जरेने जर्जर झालेल्या त्या मुनीने कलना वा भ्रमरूपी पक्षिणीच्या घरट्याप्रमाणे असलेल्या आपल्या देहाचा पर्वतावरील गुहेमध्ये त्याग केला. खांद्यावरील ओझे खाली ठेवल्यावर मनुष्य जसा शांत होतो त्याप्रमाणे देहत्याग केल्यावर तो मुनी शांत झाला व चित्त निर्वासन झाल्यामुळे ज्या ठिकाणी सर्व कल्पना शांत होतात व सर्व जीव चैतन्याचे चैतन्य विषयरहित होतात अशा परमपदाला तो पोहोचला. पतीचा देह प्राणापानरहित झालेला आहे असे पाहताच जरेने ग्रासले नसतानाही तिने आपल्या कुडीचा त्याग केला.
पतीने उपदेश केलेल्या आणि दीर्घकाल अभ्यास केलेल्या योगसाधनेमुळे तिला ते सहजच साध्य झाले. चंद्र अस्तंगत होताच त्याची प्रभा जशी त्याच्याबरोबर नाहीशी होते, त्याप्रमाणे पतीच्या मागोमाग ती देखील ब्रह्मस्थितीप्रत पोहोचली. अशा रीतीने माता व पिता यांचा एकाच वेळी देहांत झाला तरी विवेकी असलेला पुण्य व्यग्रचित्त न होता त्यांचे और्ध्वदैविक कर्म करू लागला. पावन मात्र शोकमग्न होऊन रडत रडत अरण्यात इतस्ततः भटकू लागला. मातापित्यांची और्ध्वदैविक क्रिया पूर्ण करून पुण्य पावनाचे सांत्वन करण्याकरिता अरण्यात गेला. तो म्हणाला, बाळा पावना, वर्षाकाली अंधार उत्पन्न करणाऱ्या मेघांप्रमाणे तू आपल्या नेत्रातून अश्रुधारांचा पाऊस पाडून आपले अज्ञान का वृद्धिंगत करीत आहेस? हे बुद्धिवंता, तुझा पिता तुझ्या मातेसह आपल्या मोक्ष नामक परमात्म पदापर्यंत जाऊन पोहोचला आहे. परमात्मपद हे उत्पन्न होणाऱ्या सर्व प्राण्यांचे आश्रयस्थान असून ब्रह्मवेत्यांचे तर ते माहेरघर आहे. मग तुझे माता पिता आपल्या स्वरूपाप्रत जाऊन पोहोचले असता तू त्याबद्दल व्यर्थ शोक का करतोस? हा माझा पिता आणि ही माझी माता अशी मोहजन्य भावना तू धारण केली आहेस आणि त्यामुळेच त्यांच्याविषयी शोक करणे योग्य नसतानाही तू विनाकारण शोक करीत आहेस. ती तुझी माता नाही, तो तुझा पिता नाही आणि तू त्यांचा पुत्र आहेस असेही नाही. बाबा रे, आजपर्यंत तुझी हजारो माता पितरे झाली आहेत व त्यांनाही आजपर्यंत तुझ्यासारखे हजारो पुत्र झाले आहेत. ज्याप्रमाणे पाण्याच्या प्रवाहाला आश्रयभूत असलेली स्थाने अनेक असतात, त्याप्रमाणे तुला आश्रयभूत असलेली अनेक मातापितरे होऊन गेली आहेत. नदीच्या पाण्यावरील लक्षावधी तरंगांप्रमाणे मनुष्यांना हजारो संताने उत्पन्न होत असतात. प्रत्येक ऋतूमध्ये वृक्षांना जशी अनेक फळे येतात, त्याप्रमाणे निरनिराळ्या जन्मांमध्ये प्राण्यांचे हजारो मित्र आणि बांधव होऊन गेलेले असतात. अशी वस्तुस्थिती असल्यामुळे बाळा, माता पिता आणि पुत्र यांच्याबद्दल शोकच करायचा म्हटले तर जन्मजन्मांतरी होऊन गेलेल्या लक्षावधी नातलगांबद्दल तरी शोक का करू नये? हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.